नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे जे काही महत्त्वाचे करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स आहेत ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, एक दिवसीय क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक षटकार मारणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण आहे? तर रोहित शर्मा हा आहे. एरो इंडिया दोन हजार पंचवीस हा आशियातील सर्वात मोठा एअर शो कोठे आयोजित केला आहे? तर याचे आयोजन हे कर्नाटक राज्यातील बेंगलुरू या शहरात होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाच्या सुरक्षा दलाने देशभरात जमावाचे हल्ले आणि तोडफोडीच्या घटना रोखण्यासाठी ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केले आहे? तर हे ऑपरेशन कोणत्या देशात सुरू झाले? तर बांगलादेश या देशात सुरू झाले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये सर्व स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. आज आपण फक्त रिव्हिजन म्हणून ते प्रश्न पाहतोय, त्यासाठीच डायरेक्ट क्वेश्चन आन्सर असणार आहेत. जर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. भारत आणि इजिप्तमधील सायक्लोन दोन हजार पंचवीस या संयुक्त लष्करी सरावाची तिसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे राजस्थान राज्यात करण्यात आले. तर मित्रांनो, या सायक्लोन दोन हजार पंचवीसची ही कितवी आवृत्ती आहे? तर तिसरी आहे, लक्षात ठेवा. चला next question, Hindustan Aeronautics Limited त्याच्या H J T thirty six jet ट्रेनचे नाव काय ठेवले आहे? तर त्याचे नाव यशस ठेवण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पहा, सागरी हिताचे रक्षण करण्यासाठी नौदल प्रमुख परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे आयोजन हे नवी दिल्ली येथे करण्यात आले. जगातील सर्वात मोठ्या झुमर महोत्सव डान्स परफॉर्मन्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणते राज्य करत आहे? तर याचे आयोजन हे आसाम राज्य करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच बिमस्टेक युवा शिखर संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे गुजरात राज्यात करण्यात आले आहे. नुकतेच झोमॅटो या कंपनीचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर इटर्नल हे नाव ठेवण्यात आले आहे. झोमॅटो कंपनीचे नवीन नाव आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भ्रष्टाचार निर्देशांक इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर यामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे शहाण्णवे.
तर पहा मित्रांनो, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या दोन हजार चोवीस भ्रष्टाचार निर्देशांक यामध्ये एकशे ऐंशी देशामध्ये भारत हा शहाण्णव्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक होता त्र्याण्णववा, लक्षात ठेवा. यामध्ये देशांना झिरो ते शंभर या स्केलवर रेट दिले जातात. तिथे झिरो म्हणजे अत्यंत भ्रष्टाचार आणि शंभर म्हणजे भ्रष्टाचार मुक्त. तर हे सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. तर मित्रांनो, आत्ताच आपण निर्देशांक यावरती एक प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच एक रिव्हिजन म्हणून आपण महत्त्वाचे निर्देशांक काढले आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत, तर लक्ष द्या. तर पहा, जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर एकशे पाचवा क्रमांक आहे आपल्या भारताचा. राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये प्रथम स्थान आहे केरळचे. नेक्स्ट पहा, ग्लोबल एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक आहे त्रेसष्टवा आणि पहिल्या स्थानी आहे Sweden. Climate change performance index दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक आहे दहावा आणि मित्रांनो यामध्ये पहिला क्रमांक आहे डेन्मार्कचा, लक्षात ठेवा. जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या स्थानी आहे नॉर्वे आणि यामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे एकशे एकोणसाठवे. आणि ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत आहे एकशे एकोणतीसव्या स्थानी आणि पहिल्या स्थानी आहे आईसलँड. तर हे काही महत्त्वाचे रिव्हिजन म्हणून प्रश्न घेतले आहेत, तर नोट डाऊन करून घ्या. राष्ट्रीय खेळच्या एकोणचाळीसव्या सत्राचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर याचे आयोजन हे मेघालय राज्य करणार. पहा मित्रांनो, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन यांनी अधिकृतपणे घोषित केले आहे की एकोणचाळीसव्या राष्ट्रीय खेळाचे आयोजन हे फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार सत्तावीसमध्ये मेघालयमध्ये आयोजित केले जातील. आणि मित्रांनो, अडोतीसवी आवृत्ती म्हणजेच दोन हजार चोवीसला जी आवृत्ती झाली आहे तर त्याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर उत्तराखंड राज्यात करण्यात आले होते, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, इथे मेघालयचा उल्लेख झालेला आहे. तर मेघालयची राजधानी कोणती आहे? तर शिलाँग आहे. मेघालयचे मुख्यमंत्री आहेत कॉनराड संगमा आणि राज्यपाल आहेत सी एच विजयशंकर, तर लक्षात ठेवा. संरक्षण प्रकल्पात भारताचा पहिला शंभर टक्के एफ डी आय साब he company कोणत्या देशाची आहे? तर ही स्वीडन या देशाची कंपनी आहे. पहा मित्रांनो, भारताने स्वीडिश कंपनी साबला नवीन रॉकेट निर्मिती प्रकल्प विकसित करण्याची परवानगी दिली आहे. संरक्षण उद्योगात एखाद्या कंपनीला शंभर टक्के एफ डी आय प्राप्त होण्याची ही पहिलीच वेळ आहे. गेल्या महिन्यात पाचशे कोटी रुपयांपेक्षा कमी एफ डी आयच्या विनंत्या मंजूर करण्यात आल्या होत्या, तर हे सुद्धा लक्षात ठेवा.
हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर यामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे ऐंशीवे. पहा मित्रांनो, यामध्ये शीर्ष देश कोणते आहेत? म्हणजे पहिल्या स्थानी आहे सिंगापूर, दुसऱ्या स्थानी आहे जपान आणि दक्षिण कोरिया आणि तिसऱ्या स्थानी आहे युरोपीय देश, त्यामध्ये Finland, France, Germany, Spain, Italy आणि आयर्लंड या देशांचा समावेश आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. पॅरा तिरंदाजी आशिया कप वर्ल्ड रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर या स्पर्धेत भारताने बारा पदक जिंकले आहेत. पहा मित्रांनो, यामध्ये आहेत सहा सुवर्ण पदक, तीन आहेत रौप्य पदक आणि तीन आहेत कांस्य पदक. लक्षात ठेवा. पॅरा तिरंदाजाच्या सत्तावीस सदस्यीय भारतीय तुकडीने दोन हजार पंचवीस पॅरा तिरंदाजी आशियाई चषक जागतिक रँकिंग स्पर्धा मोहिमेची समाप्ती केली आहे आणि यामध्ये सहा सुवर्ण पदकांसह पदक तालिकेत आपला भारत देश हा शीर्षस्थानी आहे. याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर बँकॉक, थायलंड या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले दोन ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. लक्षात ठेवा. भारतीय स्कूनर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे पंकज अडवाणी यांनी जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर हा प्रकल्प नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आला. पहा मित्रांनो, दहा फेब्रुवारी रोजी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते भारतातील पहिल्या स्वदेशी स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्पाचे नवी दिल्ली येथे लोकार्पण करण्यात आले आणि या समारंभात सृजनम नावाची स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया रिंग अधिकृतपणे राष्ट्राला समर्पित केली आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. U S Green Building Council यामध्ये दोन हजार चोवीसच्या क्रमवारीत भारताचे स्थान काय आहे? तर यामध्ये आपल्या भारताचे स्थान आहे तिसरे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मुंबई ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस महिला टेनिस असोसिएशन एकशे पंचवीस सिरीजचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे जिल टिचमन यांनी जिंकले.
धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेत मांडण्यात आला? तर धर्मांतर विरोधी विधेयक हे राजस्थान राज्यात मांडण्यात आला. पहा मित्रांनो, बेकायदेशीर धर्मांतर बंदी विधेयक दोन हजार पंचवीसचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर बळजबरीने, फसवणूक किंवा प्रलोभनेद्वारे होणारे धर्मांतर रोखणे हा याचा मुख्य उद्देश आहे. तर पहा मित्रांनो, इथे राजस्थान राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर त्याची स्थापना कधी झाली? तर तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला राजस्थान राज्याची स्थापना झाली आहे. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही माहिती महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.